देगलूर नपा निवडणुकीत भावना दाशेटवार यांना निवडून द्यावे, माजी नगराध्यक्ष नंदकिशोर दाशेटवार यांचे आवाहन. नांदेड जिल्ह्यातील देगलूर शहरात प्रभाग क्रमांक 6 ब मधून भारतीय जनता पार्टीतर्फे उच्चशिक्षित उमेदवार कु भावना दाशेटवार यांना उमेदवारी दिली आहे. प्रभागाच्या विकासासाठी व जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी निस्वार्थी सेवा करायची आहे, अशी प्रतिक्रिया कु भावना दाशेटवार यांनी मीडियाशी बोलताना दिली. माजी नगराध्यक्ष नंदकिशोर यांच्या त्या कन्या आहेत. भावना दाशेटवार यांना आशीर्वाद देऊन जनतेने निवडून द्यावे, असे आवाहन माजी नगराध्यक्ष नंदकिशोर दाशेटवार यांनी केले आहे.
आपले स्वागत आहे. मी संदीप भालेराव. देगलूर नगर परिषदेचे निवडणुका 2 डिसेंबर रोजी होणार आहे. 6 ब प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये भावनाताई दाशेटवार ह्या उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे तर्फे देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आपण वार्डच्या विकासाविषयीचे मुद्दे जाणून घेणार आहात.
नमस्कार, मी कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्ष देगलूर. आणि सध्या सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. त्यामुळे देगलूर शहरामध्ये प्रभाग नंबर 6 ब मधून मला भाजप पक्षाने संधी दिलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल आधी सर्व वरिष्ठांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. प्रभाग 6मध्ये बोलायचं विशेष म्हणजे की महिलांची संख्या भरपूर आहे, पुरुषांपेक्षाही जास्त संख्या महिलांची आहे. आणि देवाभाऊ म्हणजेच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांनी महिलांना आरक्षण दिलेलं आहे 50% आणि भाजप हा असा पक्ष आहे जो नेहमी महिलांना आणि युवांना संधी देतो. त्यामुळे प्रभागाच्या विकासाबद्दल मला बोलायचं असेल तर ज्या बेसिक नीड्स असतात, मूलभूत गरजा आहेत आपल्या प्रभागाच्या, जसे की लाईट असो किंवा पाण्याची व्यवस्था असो, कचऱ्याची व्यवस्था असो आणि महिलांचे जे प्रश्न असतात, जे महिला फक्त महिलांना सांगू शकतात, त्यामुळे महिला डिरेक्टली माझ्याकडे येऊ शकतात आणि नक्कीच मी त्यांचे सगळे प्रश्न, जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. ज्या योजना असतात, योजनेपर्यंत पोहोचण्याचं काम आणि ती योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या पद्धतीने मी करेन. आणि इतर जे विकास कामे असतात, हे एकच धोरण माझ्याकडे आहे. आणि माझे बाबा देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आहेत, श्री नंदकिशोर मनोहर दाशेटवार, आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी जनतेची निस्वार्थपणे सेवा केलेली आहे आणि तीच भावना माझ्या मनात सुद्धा आहे की लोकांची निस्वार्थपणे सेवा करायची आहे मला आणि माझ्या बाबांचा वारसा पुढे चालवायचा आहे. त्यामुळे प्रभाग 6मधील सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंना माझी एकच नम्र विनंती आहे की सर्वांनी आशीर्वादरूपी मतदान मला द्यावे आणि माझ्या पुढील कार्यास शुभेच्छा द्यावे, ही एकच नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.